पेट्रोल डिझेलसाठी लातुरात रांगाच रांगा, तर यावर लवकरच तोडगा निघेल, अफवांवर विश्वास ठेवू नका, लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांचे आवाहन. ड्रायव्हरच्या संपामुळे लातूर शहर व जिल्ह्यामध्ये पेट्रोल व डिझेलसाठी एकच हाहाकार उडाला आहे. काल रात्री उशिरापर्यंत शहर व जिल्ह्यातील बहुसंख्य पेट्रोल पंपांचा तेलसाठा संपला आहे. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. आज दोन जानेवारी रोजी लातूर शहरातील उषाकिरण व मिनी मार्केट येथील दोन पेट्रोल पंपावर तेलाचे टँकर आल्यामुळे वाहनधारक शेकडो नागरिक पेट्रोल डिझेल मिळण्याच्या अपेक्षेने ताटकळत उभे होते. पेट्रोल डिझेलच्या या शॉर्टेजमुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचे दिसून आले. शाळा महाविद्यालयातील शिक्षक, प्राध्यापक, विद्यार्थी, शासकीय कार्यालयातील कर्मचारी एवढेच नाही तर पोलीस कर्मचारी, अधिकारी यांच्या सेवावर देखील परिणाम झाला आहे. या संदर्भात लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी लातूरकरांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. ड्रायव्हरच्या संपामुळे पेट्रोल डिझेलचे शॉर्टेज निर्माण झाले असून यावर लवकरच तोडगा निघेल. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, घाबरून जाण्याचे काहीच कारण नाही. साठेबाजांनी साठेबाजी करू नये, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आज समाजमाध्यमांशी बोलताना दिली. लातूरचे जिल्हा पुरवठा अधिकारी, तालुक्याचे तहसीलदार यांना आदेश दिले आहेत. त्यानुसार या संबंधित अधिकाऱ्यांनी विविध पेट्रोल पंपावर जाऊन प्रत्यक्ष स्थितीची पाहणी घेतली. लवकरच या समस्येवर तोडगा निघेल असा दिलासा जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आज लातूरवासियांना दिलासा दिला आहे.
जो संप चालू आहे त्याच्यामुळे थोडंसं ट्रान्सपोर्टेशनच्या अडचणी झाल्या आहेत आणि म्हणून थोडंसं शॉर्टेज आणि या सगळ्या गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागतंय. परंतु मला नागरिकांना सांगावंसं वाटेल की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, साठेबाजी करू नका की पेट्रोल मिळणार नाही म्हणून खूप जास्त त्या पेट्रोल पंपावरनं घेऊन जाणे वगैरे अशा प्रकारचे म्हणजे हे आळा घालावा लागेल. आणि आपण बघितलं की याच्यावर तोडगा लवकरच निघेल. तर या सगळ्या गोष्टींच्या वाटाघाटीने तोडगा निघून हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागेल. माझी सगळ्यांना एवढंच नम्र आवाहन आहे की कुठल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका आणि कुठलीही साठेबाजी याच्यामध्ये करू नका. असं कोणी करत असेल तर त्याच्यावर कार्यवाही करण्यात येईल आणि नागरिकांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही.